नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 6 सप्टेंबर 2024 सकाळ आहे. सोबत गुठले गुरुजी पण आहे.
नमस्कार.
सर, तुमचा पहिले नंबर देऊन टाका शेतकऱ्यांना, म्हणजे मग पुढचा विषय हा खूप महत्वाचा आहे. पहिले सरांचा नंबर घेतला की विषय आजचा महत्वाचा आहे. हे सगळी नांदेडवरनं सगळे शेतकरी मंडळी आमच्याकडे आली. तुमच्या सगळ्यांचे इथं माझ्या शेतावरती स्वागत आहे तुमच्या सर्वांचे. कालपासून ते खूप माझ्या मागे लागलेले होते, पण आज शेवटी आमची भेट झाली. विषय आपला आज असा आहे की पेरूला फोम कोणत्या साईजमध्ये करावं, कोणत्या साईजला एक्झॅक्टली फोम करावं, बरोबर. आणि दुसरी गोष्ट तर फोमची साईज एक्झॅक्टली किती असायला पाहिजे, 180 असायला पाहिजे की 200 साईज असायला पाहिजे, ते कसं ठरवायचं शेतकऱ्यांनी, हे आपण प्रात्यक्षिक करून तुम्हाला दाखवणार आहोत की नक्की कोणत्या साईजचा असायला पाहिजे, हा आपला विषय आहे. त्या पहिले बऱ्याचदा मला बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन रिसीव्ह करण्यासाठी मला वेळ नक्की तेवढा भेटत नाही, त्यासाठी सर मार्गदर्शन करत असता सरांचा नंबर घ्या, म्हणजे आपण पुढच्या विषयाकडे जाऊया.
माझा नंबर आहे 8830685576.
बरोबर. चला आता आहे ना, नक्की कसा असायला पाहिजे. खरं तर पेरूची साईज जी असणार ना, तर साईज वरती साईज नक्की कोणत्या साईजचा असतो त्यावेळेस आपल्याला फोम लावायचा आहे. इकडे या बाजूला काय पाऊस पडतोय, काय म्हणणं आहे तुमचं?
घ्या ना.
ब्लर होतोय तो.
मग पुसून घ्या ना, काय प्रॉब्लेम नाही.
एडिट करताय.
हे बघा, ही जी साईज आहे ना, ही साईज हात लावा भाऊ तुम्ही. ही जी साईज आहे ना, असं पूर्ण हात लावा म्हणजे तो दिसेल. हा म्हणजे हा लिंबू साईज जो आहे ना, हा लिंबू साईजचं फळ जर असेल तर ह्या फळाला आपण सगळ्यात महत्त्वाचं फोमिंग हे करू शकतो, बरोबर. आता दुसरी गोष्ट, राहिला प्रश्न साईजचा की नक्की कोणत्या साईजचा वापरायला पाहिजे, बरोबर.
बरोबर.
तर साईज हे कोणतंही तुम्ही कसंही घ्या फळ, जेव्हा झाडावरती कमी फळं तुम्ही ठेवता, म्हणजे साधारणतः 5, 10, 15, 20 फळांपर्यंत. आता हे बघा, आता या झाडावरती साधारणतः 1-2च फळं होते, सॅम्पलसाठी मी ठेवलेले होते. आता भाऊ ओपन करून दाखवत आहे बघा, तर किती साईज झाली बघा. आता हे जे आहे हा बघा, तोडून घ्या तो. हे बघा, आता हे जे आहे ना, ओढून घ्या, घ्या.
मग नाही
हा आता बघा, हा जो आहे ना, आता याच्यात परिस्थिती काय झाली बघा, फोमची साईज ही कमी पडली आहे,
काढून घ्या पण.
इथं 200च पाहिजे ना.
बरोबर. फोमची साईज ही कमी पडली आहे आणि फोमची साईज कमी झाली म्हणजे काय, 180 हा कमी पडला याला, बरोबर. तसंच राहू द्या, एक मिनिट धरा, एक मिनिट.
फॉर्म काढ ना.
180 साईज सर, ते आपण काय म्हणतो त्याला, छत्री चालू करा म्हणजे तो वरतून याच्यावरती पाणी नाही पडणार कॅमेऱ्यावरती. हे बघा, आता ही जी आहे ना ही परिस्थिती, तर याच्यामुळे फोमची साईज 180 साईज कमी पडली का बरं? कारण की याची साईजच जास्त झाली. साधारणतः 1 किलोपर्यंत हा डायरेक्ट 1 किलोचं झालेलं आहे, बरोबर.
हो.
तैवानच आहे. VNR बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की VNR जेव्हा तुम्ही लागवड करता तर VNR लागवड करताना VNRला जेव्हा फोमिंग करायचं असतं तेव्हा 200 साईजचं घ्या. VNR घ्या, रेड डायमंड घ्या किंवा तैवान घ्या, कोणतंही फळ घ्या, कमी झाडावरती फळं असली तेवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे तुम्ही जर झाडावरती 10-15 फळं ठेवत असाल, बरोबर सर या इकडं, 10-15 जर फळं फक्त ठेवत असाल तर तुम्हाला वापरायचे 200 साईजचे, याची 200 साईज.
साईज मोठी. इथे उडेल, इकडून उडेल.
आणि जेव्हा आपण जनरली काय करतो सगळ्यांना म्हणजे व्यापार,
50-60 फळं असेल, 80 फळं असेल तर मग त्यावेळेस तुम्ही
हा 50-60 असेल. आणि बऱ्याच जणांचं, बऱ्याच शेतकऱ्यांचं मागे आम्ही VNRचा सरांनी आम्ही एक व्हिडिओ बनवला होता निमसे भाऊंच्या तिथं, तर त्यांचं असं म्हणणं की 180 किंवा हे 1-1 किलोचे कोणी घेतच नाही.
निमसे भावांच्या इथं.
तर आमच्याकडे व्यापारी आहे, मी कधी खोटं बोलत नाही, आम्ही त्या व्यापाऱ्यांनी घेतले होते, पण बरेचसे व्यापारी 99% व्यापाऱ्यांना हे नॉर्मल साईजवालेच फळं पाहिजे राहतात, बरोबर.
Yes yes.
त्याच्यामुळे आपल्याला नॉर्मल साईज जर पाहिजे असेल तर झाडावरती कमीत कमी 40 पेक्षा जास्त फळं पाहिजे. 40 पेक्षा जास्त जर तुम्ही फळं ठेवले म्हणजे साधारणतः 1.5-2 वर्षाचं झाड जर असेल तर 40 ते 70-80 जर फळं तुम्ही जर ठेवले तर तुमचा फळाची साईज होते कमीत कमी 250 ग्राम, जास्तीत जास्त 400 ग्राम. 250 ते 400 ग्राम मध्ये 200चा सफिशियंट होऊन जातो हा फोम, बरोबर.
बरोबर.
तर तुमच्या सगळ्यांना क्लिअर झालं का?
हो.
हो सर.
सांगा आता कसं 180चा कधी वापरायला पाहिजे?
जास्त सेटिंग जर आपल्याला ठेवायची असेल तर 180चाच वापरायला पाहिजे आणि ती परफेक्ट साईज मध्ये येऊन जाईल.
बरोबर.
व्हेरी गुड.
25-30च्या आत असेल तर
25-30च्या आत असेल तर तो मोठा होणार आहे.
200.
पेरू कोणताही ठेवा,
200 mmचाच घ्यायचा मग.
200.
चालेल सर. धन्यवाद तुमचे सर्वांचे धन्यवाद.
Thank you sir.
आणि हा सगळ्यांना विषय आम्हाला पोहोचवायचा होता. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही परत नवीन विषय घेऊन येऊ, तोपर्यंत धन्यवाद सर्वांचे.